नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मुलींना आता ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंतचं शिक्षण हे मोफत झालेलं आहे. आपण हे शिक्षण नेमके कोणकोणत्या कोर्सेसला ॲप्लिकेबल आहेत, मोफत शिक्षण कोणकोणत्या कोर्सेसमध्ये मिळणार आहे, कोणकोणत्या शिक्षणात किंवा पदवींसाठी मिळणार आहेत, याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. याच्या अटी शर्ती नेमकी कोणकोणत्या आहेत, कोणते कॉलेज याच्यामध्ये असणार आहेत, कोणते कॉलेज या GR मध्ये सामील नाही आहेत, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मुलींना ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंतचं जे काही मोफत शिक्षण आहे त्याच्या नियम आणि अटीबद्दलची सविस्तर माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम कोणकोणते सामाजिक प्रवर्ग या शासन निर्णयामुळे त्या प्रवर्गातील मुलींना दिलासा देण्यात आलेला आहे, ते प्रवर्ग कोणते आहेत ते सर्वप्रथम बघूया. आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच EWS म्हणजेच 8 लाखाच्या आतील जे काही पात्र लाभार्थी असतील त्या पात्र लाभार्थ्यांना या मोफत शिक्षणाचा मुलींना ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत फायदा मिळणार आहे. त्यानंतर इतर मागासवर्ग म्हणजेच OBC, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजे SEBC आणि महिला व बालकल्याण विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या अनाथ मुले आणि अनाथ मुली सुद्धा या योजनेसाठी मुलींच्या मोफत शिक्षणासाठी पात्र असतील. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे जे काही मुलींना आणि अनाथ मुलांना मोफत शिक्षण ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत लागू केलेलं आहे, हे नेमके कोणकोणत्या कोर्सेसना लागू आहे तेही समजून घेऊया. पहिलं जे येतं ते म्हणजे टेक्निकल एज्युकेशन. यामध्ये अंडर ग्रॅज्युएट अँड पोस्ट ग्रॅज्युएटचे कोर्सेस सुद्धा संलग्न आहेत. Engineering, pharmacy, agriculture, architecture, planning, designing, MBBA, MMS, MCA, fine art आणि डायरेक्ट सेकंड इयर यामध्ये डिप्लोमा, डिग्री आणि MTech किंवा पोस्ट डिग्री ज्याला म्हटलं जातं ते सुद्धा सामील करण्यात आलेलं आहे. तर या मुलींना शिक्षण घेणाऱ्या, टेक्निकल शिक्षण घेणाऱ्या मुलींना मोफत शिक्षणाचा फायदा हा मिळणार आहे. त्यानंतर हायर एज्युकेशन अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट त्यामधील कोणकोणते आहेत ते बघूया. LLB जे 5 वर्षाचा आहे, LLB जे 3 वर्षाचा आहे, B.Ed आणि BPEd या कोर्सेसना सुद्धा लागू असणार आहे. त्यानंतर मेडिकल एज्युकेशन यामधील अंडर ग्रॅज्युएट आणि post graduation MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH, BUMS, BASLP आणि नर्सिंग कोर्सेसना सुद्धा मेडिकलच्या 100% शैक्षणिक फी माफी आणि परीक्षा शुल्क माफ ही मुलींना मिळणार आहे. त्यानंतर Animal husbandry, dairy technology and fishery या कोर्सेसना सुद्धा मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहेत. आता कोणकोणते कॉलेजमध्ये आपल्याला मोफत शिक्षण मिळेल तेही बघूया. सर्वप्रथम जेवढे काही शासकीय महाविद्यालय म्हणजेच गव्हर्नमेंट कॉलेज आहेत तेथे मुलींना मोफत शिक्षण मिळेल. त्यासोबतच निमशासकीय म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज, शासन अनुदानित अशासकीय कॉलेज म्हणजेच गव्हर्नमेंट फंडेड प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला मोफत शिक्षण मिळेल. अंशतः अनुदानित म्हणजेच पार्शियली फंडेड अँड सबसिडाईज जे कॉलेज आहेत तेथे आपल्याला मोफत शिक्षण मिळेल. कायम विना अनुदानित म्हणजेच नॉन ग्रांटेड येथील मुलींना सुद्धा, शिक्षण घेत असलेल्या मुलींना सुद्धा आपल्याला मोफत शिक्षण मिळेल. त्यानंतर तंत्रनिकेतन म्हणजेच पॉलिटेक्निक, सार्वजनिक विद्यापीठे म्हणजेच पब्लिक युनिव्हर्सिटीज, शासकीय अभिमत व स्वायत्त विद्यापीठ म्हणजेच गव्हर्नमेंट अप्रूव्ड युनिव्हर्सिटीज. आता बघूया कोणकोणत्या महाविद्यालयांना हा शासन निर्णय किंवा मोफत शिक्षण हे लागू राहणार नाही मुलींकरता ते बघूया. खाजगी अभिमत म्हणजे स्वायत्त विद्यापीठ ज्यांना प्रायव्हेट डीम्ड युनिव्हर्सिटी म्हटलं जातं ते असतील तर तेथे मुलींना मोफत शिक्षण लागू नसणार आहे. त्यानंतर दोन जे आहे स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे म्हणजे सेल्फ फंडेड फायनान्स युनिव्हर्सिटी ज्या आहे त्यांना हा शासन निर्णय लागू नसणार आहे. कोणत्या प्रवेश प्रक्रियेतून ॲडमिशन किंवा प्रवेश मिळाला असावा नसावा ते बघूया. केंद्रीय प्रवेश प्रक्रियेद्वारे म्हणजेच सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेसमधून कॅप राऊंड ज्याला म्हटलं जातं त्या माध्यमातून जर आपण प्रवेश घेतला असेल तरच आपल्याला मुलींना 100% शैक्षणिक फी माफीचा शासन निर्णय हा लागू होतो, याची नोंद घ्यावी. व्यवस्थापन कोट्यातील म्हणजेच मॅनेजमेंट कोट्यातून किंवा संस्थास्तरीय कोट्यातून इन्स्टिट्यूशनल कोटा प्रवेश मिळवला असल्यास ही सवलत आपल्याला लागू होत नाही, याची नोंद घ्यावी. कोणत्या प्रवर्गानुसार उत्पन्नाची अट काय आहे आणि नियम कोणते आहेत ते समजून घेऊया. OBC, SEBC मुलींच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी असावं. EWS प्रवर्गातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत फी माफीचा लाभ घ्यायचा असेल तर EWS प्रमाणपत्राऐवजी आई वडील किंवा दोन्ही पालकांचे एकत्रित उत्पन्नाचे प्रमाणपत्र हे द्यावं लागेल.
कोणत्या शैक्षणिक वर्षासाठी मोफत शैक्षणिक शुल्क माफीची योजना लागू असणार आहे ते समजून घेऊया. शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये ज्या मुली वर आपण माहिती घेतल्याप्रमाणे महाविद्यालयात आणि कोर्सेससाठी प्रवेश घेतील त्या सर्वांसाठी ही योजना लागू असेल. सन 2024-25 पूर्वी ज्यांनी प्रवेश घेतला त्यांनाही इथून पुढे ही सवलत मिळणार आहे. म्हणजे यापूर्वी जरी आपण प्रवेश घेतलेला असेल 2023 मध्ये, 22 मध्ये, 2024 मध्ये जर प्रवेश घेत असू तरी सुद्धा या मुलींना मोफत शिक्षणाचा लाभ मिळणार आहे. याकरता कोणत्याही शाळा, कोणत्याही कॉलेज, कोणतीही युनिव्हर्सिटी तुम्हाला आडवं आणू शकत नाही. आणत असेल तर आपण शिक्षण विभागाकडे तक्रार करा. अशा कॉलेज आणि महाविद्यालयावरती कारवाई होत असते. आता बघूया नेमकी किती आणि कोणती फी माफ होणार आहे. महाविद्यालयाची फी ढोबळमानाने 4 प्रकारात विभागली असते. ही 4 प्रकार कोणते आहेत ते सर्वप्रथम समजून घेऊया. पहिला जो महत्त्वाचा प्रकार असतो तो म्हणजे शिक्षण शुल्क, ज्याला ट्युशन फी म्हटलं जातं. इमारत व बांधकाम अधिभार म्हणजेच ज्याला डेव्हलपमेंट फी म्हटलं जातं. सुरक्षा ठेव म्हणजे सिक्युरिटी डिपॉझिट आणि 4 इतर अदर शुल्क. हे या 4 फी मध्ये आपली संपूर्ण कॉलेजची फी विभागलेली असते. EWS, OBC, SCBC या वर्षीपासून या 3 प्रवर्गातील विद्यार्थ्यांना यापूर्वी शिक्षण शुल्काच्या 50% रक्कम भरावी लागत होती. सदर योजनेअंतर्गत आता या तिन्ही प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क 100% माफ असेल, मात्र डेव्हलपमेंट फी आणि इतर फी ही भरावी लागणार आहे, कारण GR मध्ये कुठेही डेव्हलपमेंट फीचा हा उल्लेख नाही. आता समजून घेऊया की डेव्हलपमेंट फी ही ट्युशन फीच्या किती पर्सेंट असते आणि त्याचं कॅल्क्युलेशन कसं असतं. तर डेव्हलपमेंट फी ही जी काही ट्युशन फी असते तिच्या 10% असते. म्हणजे आता शासनाने मुलींना फी माफी दिलेली आहे, त्यामुळे मुलींच्या आणि मुलींच्या पालकांच्या डोक्यावरती असणारं जी काही फीची लटकती तलवार आहे ती काही दिवस तरी शमलेली आहे. त्याकरता मुलींना आपल्या घरातील जास्तीत जास्त शिकवा, त्यांना मोठ्या करा, स्वतःच्या पायावरती उभे राहण्यास त्यांना मदत करा. कारण की आता शासनाने 2 पावले पुढे आले आहे, तर आपणही घरातून मुलींना बाहेर पाठवून त्यांचे उज्ज्वल भविष्य करा, त्यांना शिक्षित करा आणि मोठं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत त्यांना शिक्षण द्या. कारण की आता सर्व शिक्षण मुलींसाठी हे मोफत झालेलं आहे. आपण आज ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने मुलींसाठी जो काही मोफत शिक्षणाचा शासन निर्णय घेतलेला आहे त्या अंतर्गत नेमकी कोणकोणती कॉलेजेस येतात, कोणकोणत्या प्रवर्गातील कॅटेगरीमधील मुलींची जी आहे फी माफ होणार आहे, या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.